काय मंडळी, बरा मा? मी प्रीतिया, kokanchi mansa sadhi bholi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर आता साडेदहा वाजले सकाळचे आणि माका आता भाजी आणूक जाऊचा असा मार्केटमध्ये. तर तिथं दोन मार्केट असत बाहेर, तर तिथं काय काय भाजी भेटताय ती बघूया. आणि सध्या विंटर सीझन म्हणजे हिवाळ्याचो सीझन चालू असा, त्यामुळे ग्रीन व्हेजिटेबल खाणं जरुरी असा. तर तिथं भाजी काय काय असतात ती तुमका दाखवते, व्हिडिओ पूर्णपणे बघा. ही विकली जाता आणि पूर्ण दिवस ही भाजी ओपन असता शॉप. पण बघा किती चा-, चांगली चांगली भाजी असा. म्हणून ही भाजी पिकवण्यासाठी किती कष्ट लागतं शेतकऱ्यांचे. आणि आपण खंय भाजी आणूक गेलो का ही वरती पाच रुपयाची टाका, दहा रुपयाची टाका असा करतो. पण माझ्या मते आपण भाजी भाजीमध्ये तरी मोलभाव करू नये, कारण शेतकऱ्यांचे कष्ट लागतात, त्यांची मेहनत, त्यांचो घाम गाळलो जाता ही भाजी पिकवण्यासाठी. आणि त्यावरनं पिकांचं पण ह्या असतं की भाजी कशी होतली, काय होतली, अळी लागली तर ती भाजी पूर्णपणे खराब होता. बघा ही एवढी ताजी भाजी आपणाक शेतकऱ्यांमुळे खाऊक भेटता.
आणि बघा, आपण जेव्हा मॉलमध्ये जातो किंवा कोणत्याही शॉपमध्ये जातो तर थंयसर आपणाक थोडंसं डिस्काउंटसुद्धा भेटणार नाही, पण आपण त्या वस्तू घेतोच ना. पण हयसर ह्या शेतकऱ्यांचा हयसर ह्या कष्ट असा, भाजी नाही तर हे त्यांचा कष्ट असा. त्यामुळे प्लीज प्लीज बार्गेनिंग करू नको आणि ज्या रेटमध्ये भाजी हा त्याच रेटमध्ये घ्या. हयसर आमका कोथिंबीर भेटाक नाही म्हणून आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये जातो. ऊन किती लागते ना. हा. धनिया है. ही बघा, ही तोंडली, आपल्याकडे एका तोंडली म्हणतो. ही बघा शेपू, हिरवी हिरवी गार गार शेपू, छान आहे. तर हे बघा, त्या दुकानात मला कोथिंबीर भेटत नाही म्हणून मी कोथिंबीर आणि ही हिरवीगार शेपूची भाजी घेतलं. श्वेतान पण कोथिंबीरच घेतल्या ना आणि हळद दुधातनं टाकून खाऊ. तर मित्रांनो, इथं माका एक गोष्ट आढळली आहे, ती म्हणजे हे बघा kulid. जम्मूमध्ये माका kulid आढळले, चांगली गोष्ट. आणि ह्या पण कुळदाचो कलर बघा ब्राऊन दाखवते, छान आहे ना. तर मंडळी, आमची भाजी, ग्रोसरी, kulid, पिटी सगळा घेऊन झाला. आता आम्ही घरात जातो. भरपूर सारी भाजी भेटली जी ग्रीन व्हेजिटेबल असतात. हे बघा, ही श्वेताची भाजी.
आणि माझी भाजी बॅगमध्ये. तर मंडळी ही बघा, ही भाजी असा जी मी आता आणून गेलेलं आहे आणि काय काय घेतलंय ते नीट तुमका दाखवतोय. तर आता माका एग फ्राय राईस बनवचो, त्याच्यासाठी ही कांद्याची पात घेतलंय, थोडीशीच घेतलंय. त्यानंतर ही बघा, ही असा लाल भाजी छान आहे ना. आणि सगळ्यात आमची फेवरेट मेथीची भाजी बघा. आणि मी लवकर गेले म्हणून माका ही भाजी गावले, नाहीतर भाजी काय रवणत नाही. आणि हे बघा फ्लॉवर किती सुंदर असा बघा, फ्रेश हा. आणि घेतले मी टमा टमाटर टमाटर आणि हा आहे भोपळी मिरची, एकच घेतलंय. आणि मिरची, हे मटर आणि ही मिरची बस. आणि ही हिरवी हिरवीगार काकडी. तर ह्या झाला. अजून अजून एक होय गेला, भेटणार नाही. ओके भेटलं. तर हे बघा, ही असा माझ्या मिस्टरांची फेवरेट शेपूची भाजी. माका आवाज वास पण आवडणार नाही, पण मिस्टरांसाठी. आणि ही वीस रुपयाची कोथिंबीर. चलू दे, असा पाणी मारलेली, पण काय करताना चलावचं लागतंय. तर आणि एक काहीतरी घेतलंय. इकडे चक्की कुठे आहे ती माहिती नाही, म्हणून घेतलंय तांदळाचा पीठ, एक किलो तांदळाचा पीठ भाकरी भाजूसाठी. खूप दिवस भाकरी नाही खाल्ली, चपाती खातो, त्यामुळे ही भाकरीचं पीठ. तर हे बघा ग्रीन व्हेजिटेबल आणलंय, कारण मुलांच्या डब्यात देऊसाठी माका ग्रीन व्हेजिटेबल देऊचे लागतं, म्हणून मी हे ग्रीन व्हेजिटेबल घेतलं. तर चला नेक्स्ट व्हिडिओत भेटूया.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Thank you, bye bye.